आज काहीतरी नवीन बनवण्याचा विचार आला तर आज म्हटलं चला आपण आज छान रस आणि कुरडईचा बेत बनवूया, कारण की उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला आंबे खूप छान मिळतात, त्याचा आपण रस करतो. त्याचबरोबर त्यामध्ये जर कुरडई आणि आमरस हे असेल तर त्याचं कॉम्बिनेशन खूप छान जमतं. रसासोबत आपण वेगवेगळ्या कुरडया खातो, जसे की तांदुळाची कुरडई, रव्याची कुरडई, गव्हाची कुरडई. तर आज मी अशा प्रकारे कुरडई आणि आमरसचा बेत बनवला, त्याचबरोबर सुकी भाजी, आमरस, कुरडई, पोळी असं ठेवलेलं आहे. आज जेवणामध्ये अशा प्रकारचा बेत घेतलेला आहे. तर तुम्हाला हा बेत कसा वाटला? तुम्हीही अशा पद्धतीने छान घरी बेत बनवा आणि तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटलं तेही सांगा. तर आपण अशा प्रकारे यामध्ये पुरी पण खाऊ शकतो, पण मी आज छान पोळी, भाजी आणि आमरसचाच बेत केलेला आहे. तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.